आमचा पक्ष अजूनही, सुप्रिया सुळेंचं मोठं विधान, नेमकं राजकारण काय, जाणून घेऊया सविस्तर माहिती. राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षात उभी फट पडलेली असताना देखील आमचा पक्ष दुभंगलेला नाही असं विधान खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. ajitpawar यांच्यासह राष्ट्रवादीच्या अनेक आमदारांनी थेट भाजपासोबत सत्तेत सामील होण्याचं बंड निशाण फडकावलं होतं. त्यानंतर राष्ट्रवादीत शरद पवार आणि ajitpawar असे दोन गट पडले. पण असं असतानाही आमचा पक्ष दुभंगलेला नाही असं विधान सुप्रिया सुळे यांनी आज शिर्डीत केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचं 2 दिवसीय अधिवेशन 3 आणि 4 जानेवारीला शिर्डीत पार पडतंय. यासाठी खासदार सुप्रिया सुळे या आज शिर्डीत दाखल झाल्या. यावेळी त्यांनी साईबाबांची धुरापती करून दर्शन घेतलं. यावेळी माध्यमांशी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की राष्ट्रवादी पक्ष दुभंगलेला नाही, यश अपयश येतच असतं, तसंच आमच्या आयुष्यात होत आहे असं सुप्रिया सुळे यावेळी म्हणाले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या राजकीय पक्षात बैठकीत पदाधिकाऱ्यांना आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक हलक्यात घेऊ नये असा सल्ला आपल्या कार्यकर्त्यांना दिला. याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांना विचारलं असता त्यांनी म्हटले की निवडणूक सर्व पक्ष गांभीर्याने घेत असतो, मी भाजपचा विचार करत नाही. सध्या राज्यात मोठी आव्हानं असताना आपण कशाला दुसऱ्याच्या घरात बघायचं? मला काम कमी आहे का? शेतकरी प्रश्नावर आवाज उठवला तर माझं आणि अमोल कोल्हेंचं निलंबन झालं असं सुप्रिया सुळे यावेळी म्हणाल्या. 2022 साली शिवसेनेत सर्वात मोठी फूट पडली. यावेळी दोन्ही गटातील लोकांनी एकमेकांवर अत्यंत टोकाची भूमिका घेतली. वर्षभराचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, पण पुढं फूट पडल्यानंतरही शरद पवार आणि ajitpawar यांच्या अनेकदा भेटीगाठी होत राहिल्या. एकीकडे दोन्ही आपलीच राष्ट्रवादी खरी दावा असल्याचा दावा करत आहेत. मात्र असं असताना पवार कुटुंब हे सण कार्यक्रम या निमित्ताने एकत्र येत असताना दिसतं. तसेच पक्षात फूट नाही असा दावाही त्यांनी केला जात आहे. अशावेळी पुन्हा एकदा सुप्रिया सुळे असंच विधान केल्याने राजकीय वर्तुळात आता उलटपुलट चर्चांना उधाण आलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. सुप्रिया सुळेंचं नेमकं म्हणणं काय आहे आता हे स्पष्ट शब्दात त्यांना सांगणं गरजेचं आहे. तर कशी वाटली ही माहिती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.